नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वैशालीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपणा सर्वांना चाटचे प्रकार खूप आवडतात आणि चाट म्हटलं की तोंडाला पाणी सुटतंच. मग आपण बाहेर गेलो की कुठला ना कुठला पदार्थ आपण ते खातच असतो. पण जेव्हा आपण त्या शेवपुरी, भेळपुरी, पाणीपुरी जे काय प्रकार आपण खात असतो तेव्हा त्याच्यामध्ये चटणी कोणती वापरतात माहीत आहे का? तर आपण त्याच मेन चटण्या आपण इथे घरी बनवणार आहोत आणि घरच्या घरी चाट कसं होईल हे दाखवणार आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण पहिला प्रकार सुकी भेळ चटणी कशी बनवतात ते बघूया. इथे थोडीशी कोथिंबीर घेतले, 10 ते 12 पुदिन्याची पानं, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक, 2 वाटी सुकी बुंदी घेतले, पाव चमचा साधं मीठ, पाव चमचा सैंधव मीठ आणि अर्धा चमचा जिरं पावडर, पाव चमचा काली मिरी. ह्याच्यामध्ये पाणी न टाकता ही आपण सुकी चटणी बनवून घ्यायची आहे. ह्या प्रकारे आपली इथे ही चटणी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आता आपण हिरवी ओली चटणी तयार करणार आहोत. इथे बघा, थोडीशी कोथिंबीर घेतली, 10 ते 12 पुदिन्याची पाने घेतले, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडंसं अद्रक टाकले, थोडीशी कैरी टाकली, आता सीझन आहे म्हणून 1 चमचा चणा डाळ भाजलेली टाकली, थोडंसं मीठ, थोडंसं काळं मीठ आणि ते 2 बर्फाचे खडे टाकले, थोडंसं पाणी आणि बारीक वाटून घेतले, कारण बर्फ टाकल्यामुळे चटणीचा कलर हिरवा राहतो. इथे आता आपली ही चटणी तयार आहे. आता आपण तिसरी चटणी बनवूया. तिसरी चटणी ही बेडगी मिरची मी 10 ते 15 मिनटं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. छान भिजल्यानंतर त्याच्यामध्ये 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या टाकल्या, पाव चमचा भाजलेलं जिरं, पाव चमचा साधं मीठ, पाव चमचा काळं मीठ, थोडंसं पाणी आणि मिक्सरला ग्राइंड करून घेतलं. ह्या चटणीमध्ये लसणीचा फ्लेवर जो असतो तो खूप छान लागतो. इथे आपली ही चटणी तयार झाली आहे. इथे आपल्या तिन्ही प्रकारच्या चटण्या तयार झालेल्या आहेत आणि चौथी चटणी मेन म्हणजे चिंच, गूळ आणि खजूर ह्याची चटणी मी माझ्या यूट्यूब चॅनलला पहिलंच अपलोड केलेली आहे. तर आपल्या इथे चारही चटण्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या चटण्यांपासून वेगवेगळे चाट कसे तयार करायचे हे मी पुढच्या भागात तुम्हाला दाखवणार आहे. ह्या प्रकारे तुम्ही घरच्या घरी अशा चटण्या नक्कीच बनवून बघा आणि कशा झाल्या आहेत त्या मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Thank you.